आमच्या या ड्रॅगन बागेमध्ये एक आष्टीचे गुंड म्हणून एक द्राक्ष बागायतदार हे आमच्या बागेची पाहणी करण्याकरता आलेले आहेत. तर त्यांचीच आपण थोडी बातचीत करू. तुमचं गाव सांगा, नाव सांगा संपूर्ण.
नमस्कार मित्रांनो, मी कुंडलिक डोंगरे आष्टीवरून प्लॉट पाहण्यासाठी आलो आहे. तर आमचे मित्र आणि आम्ही आलो आहे. आम्ही द्राक्षे बागेतील शेतकरी आहे, पण द्राक्षे बाग गरज काळ बदलला आहे, त्यानुसार आपण बदललं पाहिजे अशी आमची फॅकल्टी आहे. त्यामुळं आम्ही काळानुसार बदल करावा लागतो आहे, बदल करणार आहे.
मला ब ब बद बदललं पाहिजे बरं का. हां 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 हां
त्यामुळे आम्ही नवीन अपडेटमध्ये व्हर्जनमध्ये लेटेस्ट व्हरायटी यांच्याकडे ती बघण्यासाठी आलेलो आहे.
बरं बरं ब मग बागेबद्दल काय वाटतंय तुम्हाला तरी?
बघतोय सध्या आहे, मस्त आहे प्लॉट. बागेला तर विषयच नाही, बोट ठेवाय पण जागा नाही, सोन्यासारखी बाग आहे, त्यामुळे काही विषयच नाही.
बरं बरं. तुमची द्राक्ष किती होती ह्याच्या अगोदर?
द्राक्षाची बाग बारा एकर होती, पण वातावरणाच्या प्रॉब्लेममुळे आम्ही पाच एकर एकदम कटिंग काढलेली आहे.
बरं.
आता आहे अजून, पण तरी पण आहे भरपूर आहे. दहा एकर द्राक्षी बाग आहे, पाच एकर काढले, पण नवीन काहीतरी करावं. कमी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण कंप्लीट झालेलं आहे.
तुमचं शिक्षण किती झाले?
पुढं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालो, फोर व्हीलर मेकॅनिकल सगळा कोर्स झाला. आता शेती करतोय.
बरं, शेती किती आहे तरी तुमची?
शेती टोटल चोपन्न एकर क्षेत्र आहे द्राक्ष.
सगळं भरपूर. भाऊ भाऊ किती आहे तुम्ही?
सगळे पाच पाच जणांचं कुटुंब एकत्र, जॉईंट फॅमिली, सगळे कष्टच करते.
बरं, घरची कष्ट करणारे माणसं तरी तुमची किती आहे? मग कष्ट करणारा हे पीक एक नंबरमध्ये, घरची माणसं लागतील त्याला असं आहे.
नाही रे, कमी टेन्शनमधलं पीक चालू करायचं आहे आता.
हां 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 मग ते तुम्हाला म्हणजे ह्या बाग बघून तरी तुम्ही इतके एवढे एवढ्या लांब नेऊन तुम्हाला समाधान आहे तरी? हां, बाग बागाबद्दल.
समाधानी आहे. बाग बघितल्यापासून असं वाटतं की शंभर टक्के करायला पाहिजे. हे
हां हां तुम्हाला ही क कलर म्हणा, आतलं गर म्हणा, कसा वाटतोय?
हे काय गर बघण्यासाठीच बघतच बसतोय अजून. कलर असा अट्रॅक्टिव्ह कलर मी पहिल्यांदाच बघतोय ड्रॅगनमध्ये.
बरं बरं बाई, तुम्हाला बाई बरी चांगली वाटते बाग ही.
एकच नंबर, चांगली नाही, एकच नंबर.
हां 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 <laughs> बरं बरं बरं, धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद.
हां, माझं कसं.